राज्य उत्पादन शुल्क विभागाची मोठी कारवाई, अवैध विदेशी मद्य वाहतूक करणारे वाहन पकडले. नाशिक. दारूबंदी गांधी सप्ताहाच्या कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाने नाशिकमध्ये मोठी कारवाई करत परराज्यातील विदेशी मद्याची अवैध वाहतूक करणारे पिकअप वाहन पकडले आहे. या कारवाईत एकूण 11,55,880 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई राजेश देशमुख, आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच प्रसाद सुर्वे, सह आयुक्त अंमलबजावणी व तपास, श्रीमती उषा वर्मा, उपविभागीय उपायुक्त, राज्य उत्पादन शुल्क, नाशिक विभाग, संतोष झगडे, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, नाशिक, रवींद्र उगले, उपअधीक्षक, महाराष्ट्र राज्य भरारी पथक, मुंबई व सु. अ. तांबारे, उपअधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क ब विभाग, नाशिक यांच्या पथकाने गरवारे कंपनीच्या गेटसमोर मुंबई आग्रा रोडलगत अंबड शिवार, नाशिक येथे सापळा रचून पिकअप वाहन क्रमांक GJ 06 BT 0281 अडवले. तपासादरम्यान सदर वाहनातून दादरा नगर हवेली, दमण व दीव या केंद्रशासित प्रदेशांमध्ये विक्रीसाठी मान्यता असलेले परंतु महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित विदेशी मद्याचे विविध ब्रँडचे एकूण 55 बॉक्स जप्त करण्यात आले. या कारवाईत दोन आरोपींना अटक करण्यात आली असून आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: प्रदीप प्रेम बहादूर सिंग, नालासोपारा, तालुका वसई, जिल्हा पालघर. 2. सूर्यप्रकाश ओमप्रकाश विश्वकर्मा, नालासोपारा, जिल्हा पालघर नोंदवण्यात आला आहे. कारवाईत निरीक्षक RJ Patil, राज्य उत्पादन शुल्क ब विभाग, नाशिक यांच्या नेतृत्वाखाली निरीक्षक रियान खान, विनयकुमार थोरात, भरारी पथक, मुंबई, दुय्यम निरीक्षक धीरज जाधव, गणपत अहिरराव, प्रवीण वाघ, रुपेश चव्हाण, सहाय्यक दुय्यम निरीक्षक विष्णू सानप तसेच जवान अमित गांगुर्डे, दुर्गादास बावस्कर, संतोष कडलक, महेंद्र भोये, राकेश पगारे, सोनवणे, भगत, नागरे, गायकवाड यांनी सहभाग घेत यशस्वीपणे कारवाई पार पाडली. या प्रकरणाचा पुढील तपास RJ Patil, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क ब विभाग, नाशिक हे करत आहेत. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
गांधी सप्ताहाच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात आम्ही अवैध मद्यांवरती कारवाई करत आहोत. गेल्याच आठवड्यामध्ये आम्ही जवळजवळ 2.25 कोटीचा अवैधरित्या मद्य वाहतूक करताना एक कंटेनर पकडला होता. त्यानंतर दोनच दिवसांनी आम्ही ही कारवाई केलेली आहे. हा मुद्देमाल आम्हाला गरवारे फाटा इथं सापडला. वाहनांची तपासणी केली असता मिळून आला. सदरमध्ये दोन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेले आहे आणि एकूण 11,55,880 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
सर, कुठून कुठे चाल?
मुद्देमाल दमनमधून आलेला होता. आता तो कुठं चाललेला आहे याबाबत पुढील तपास आमचे निरीक्षक रावसाहेब पाटील करत आहेत. सदर कारवाई ही महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949चे कलम 65 आणि 108 अंतर्गत करण्यात आलेली आहे.